छत्रपती संभाजी महाराजांचं जागतिक पातळीवरच स्मारक व्हावं हा निर्णय महायुतीच्या सरकारनं केला आहे माझ्यासोबतच ज्यांची ही जागा आहे ती सुभाष सरदेसाई देखील आहे मला असं वाटतं की याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा या तिघांनीही पुढाकार घेऊन एक जागतिक स्तरावरचं स्मारक इथं संगमेश्वर मध्ये बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याची जागेची पाहणी करायला आज मी आलो होतो Uh, सगळ्यात मला धन्यवाद द्यायचे आहेत ते सरदेसाने की त्यांनी अतिशय समंजसपणाची भूमिका घेऊन इथे जागतिक स्तरावरचं स्मारक होण्यासाठी ज्याला आपण एनओ सी म्हणतो ती परवानगी त्यांनी दिलेली आहे आणि त्यांची देखील हीच इच्छा आहे की इथं फार मोठं स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं व्हावं त्या दृष्टिकोनातनं आज आमचे जिल्हाधिकारी देखील उपस्थित आहेत आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सगळे अधिकारी उपस्थित आहेत आणि लवकरात लवकर हे स्मारक होण्याच्या दृष्टीनं आम्ही पावलं टाकतोय एकोणतीस तारखेला छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस आहे तो, तो देखील त्यांना अभिवादन करायला कदाचित या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब देखील येणार आहेत त्याच्यामुळे तिन्ही नेत्यांनी कुठच्याही परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक लवकरात लवकर पूर्ण करण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज या परिसराला मी भेट द्यायला आलो होतो साधारणतः स्मारक कशा पद्धतीचा असेल आणि साधारणतः खर्च काय एकतर खर्च किती झाला तरी शासन करायला तयार आहे महायुतीचं सरकार करायला तयार आहे ही भूमिका सरकारची आहे फक्त ते जागतिक स्तरावरचं असलं पाहिजे कारण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पुढच्या पिढीला कायमस्वरूपी कळला पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं आपल्या प्रती जे बलिदान होतं ते देखील नुसत्या देशाला नाही किंवा महाराष्ट्राला नाही तर जगाला कळलं पाहिजे या धर्तीवरचं हे स्मारक असणार आहे त्याच्यामुळे कुठेही पैशाची कमतरता भासणार नाही जी फक्त एक शंका होती की सरदेसाईंची जागा कशा पद्धतीनं घ्यायची त्याच्यावर देखील शिक्कामोर्तब झालेला आहे आणि लवकरात लवकर त्याचा आराखडा बनवून त्याला पैसे मंजूर करून या स्मारकाला आम्ही लवकरात लवकर सुरुवात करणार मला तर असं वाटतं की ज्या पद्धतीनं सगळ्यांचं सहकार्य मिळतंय पुढच्या नव्वद दिवसामध्ये याच निवेदा निघायला काही हरकत नाही त्याच्यासाठी जागतिक स्तरावरचे आर्किटेक्ट देखील नेमण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे त्या सात आठ दिवसामध्ये बाकीच्या जर फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्या जमिनीच्या तर अतिशय चांगल्या पद्धतीचं स्मारक बांधण्यासाठी पंधरा वीस दिवसातच प्रक्रियेला सुरुवात